हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या गावच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघतच असाल की आमचा आदी आणि आमचा प्रतीक भाई इथे करतोय भाकरी. का करतोय? कारण लग्नानंतर म्हणजे जी लग्नाची व्हिडिओ होती मी ती काही कारणास्तव टाकली नाही आहे, हरकत नाही. पण जिथे आमचं सगळा एकत्र कुटुंब जमा होतो तोच आमच्यासाठी सण असतो. तर अशा काही ना काही गोष्टी ही मुलं आपल्या माहेरी म्हणजे माझ्या माहेरी म्हणजे आपल्या आजोळी आल्यावरती करतच असतात. तर आधी ते आमचा भाकरी घालतोय आणि आमचा प्रतीक दादा ती भाकरी भाजतोय. तर ही अशी धम्माल चालू होती, कारण होता जेवणाचा कार्यक्रम. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्यांची भाकरी कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. आणखीन पुढचा जो कार्यक्रम आहे त्याची मजा घ्यायची आहे.
थांब.
कोणीतरी पाय बी आला.
बस झालं. आला रे.
ही थोडी आपली बिघडणार, ही चांगली आहे बघ. त्याला कट आलं नाही, चांगलं वाढलंय.
अंदाजा कळतो की पतल्यावरती कसं.
तर असं आमचं हे कुटुंब आणि हे आमचं मोठं घर. तर कोणतेही आम्ही सगळी लोकं आले ना एकत्र, तर आम्ही असं आमचं पॅसेजमध्येच म्हणजे जे आमचा वरांडा आहे आमच्या मोठ्या घराचा, आम्ही इथेच अशी मस्त पंगत घालतो. सगळीकडे माझ्या आत्या, माझ्या आजी, परत माझी पुतणे, माझे भाचे सगळे इकडे आलेले होते. आणखीन त्यांनी जेवणाचा आनंद घेतला, कारण आईने जेवण केलेलं, सगळी मुलं वगैरे आलेत म्हणून एकत्र मस्त मस्त चिकन बनवलं होतं. तर त्याचा आस्वाद घेताना आमची सगळी मुलं दिसत आहेत. आणखीन माझ्या भावजा होता, माझा भाऊ होते. तर सगळ्यांनी ह्या जेवणाचा आनंद इथे घेतला. आणि हीच आपली अपेक्षा काय आहे, सगळे आपण कुटुंब एकत्र राहावं, एकत्र उठावं आणि त्यांचा आनंद घ्यावा. आजकाल तसं आपल्याला हे कमी बघायला मिळतं, पण आमच्या घरामध्ये हे तुम्हाला बघायला मिळतंय. आणि हा आमचा छोटूसा पण बघा. तर आता जेवण वगैरे सगळं दुपारचं झालं आहे, आता वेळ आहे संध्याकाळची. आणि संध्याकाळी आम्ही सगळ्यांसाठी कार्यक्रम ठेवला होता. अगदी मोठ्यांपासून ते लहानापर्यंत आम्ही संगीत खुर्ची खेळली होती. आणखी त्यात जो आऊट होईल ना त्यांना एक एक जी मोठी असतील, लग्न झालेली, त्यांना नाव घ्यायला सांगत होतो आणि लहान मुलांना नाचायला सांगत होतो. तर अशा प्रकारे आम्ही ते मज्जा केली. आणि ह्याच्यामध्ये आमचे हे जे मोठे वरिष्ठ आहेत त्यांनीसुद्धा भाग घेतला. त्यानंतर माझे भावंड होती, भावंडांचा एक गेम झाला, माझ्या पुतण्या आणि भाच्यांचा एक गेम झाला, आणखीन माझ्या भावजांचा गेम झाला. तर हे सगळं असं मज्जा करताना आणि ह्याच्यामध्ये माझी आई जिंकले बरं का सिनियरमध्ये, तर आईला इकडे आईचा नंबर आला होता.
आत्मलिंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आता वेळ झाली होती फायनलची आणि इथे ही आमच्या आत्या आहेत आणि ही माझी मम्मी आहे. दोघी नणंद भावजा <laughs> दोघींच्या ह्याच्यामध्ये <laughs> बघा कशी मम्मी आमची पळाली आणि इकडे बसली आहे खुर्चीवरती आणि अशा प्रकारे ती जिंकली. आता वेळ आली होती आमच्या बाळगोपाळांची आणि ते उलटेच उलटे पडत होते, म्हणून आम्ही मध्ये इथे सैनिक उभे केलेत बरं का आमचे, आणि ते त्यांना अडवत होते. हे बघा उलटे पडतात सगळे. हा राऊंड आहे आमच्या वहिनीबाईंचा आणि आमच्या छोट्या भावजांचा. आणि ह्याच्यामध्ये खेळताना कोण आऊट झालंय तर आऊट झाल्यात आमच्या इथे मोठ्या वहिनी. तर मोठ्या वहिनीने काय नाव घेतले बघूया आपण.
दुर्वा घालते वाकून, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
दुसरा राऊंड आमची इथे प्रियंका आऊट झाली तर ती पण नाव घेते.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, राकेशरावांचं नाव घेतो, मी आहे त्यांची अर्धांगिनी.
बघा आमची दर्शना कशी आऊट झाल्यावर स्वतःच नसतीये, ए आऊट झाली आऊट झाली म्हणून. आता ही नाव काय घेते बघा. हा,
देवेंद्र बाबाजी पाटील.
तिने सगळं देवेंद्र बाबजी पाटील म्हणजे असं पूर्ण माझ्या भावाचं नाव सांगितलं बरं का. आणि युवराज येऊन इथे तिला नाव सजेस्ट करत होता.
सौभाग्याचं लेणं हळद आणि कुंकू, देवेंद्र रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
ही आमची शुभांगी आवड झाली.
मंगळसूत्राच्या
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, सचिन रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
आता इथे आऊट झाले सविता आणि नाव इथे युवराजला सुद्धा डबल डबल घ्यायचं म्हणजे कितीही हाऊस.
एक glass two bottle, one bottle two glass, one bottle two glass. Savita माझी फर्स्ट क्लास.
त्या पिंडीला वेल घालते वाकून, युवराजांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
तर दोन फायनलिस्ट म्हणजे सुप्रिया वहिनी आणि विजयामध्ये विजया इकडे विनर झालेली आहे. आता वेळ झालेली आहे इकडे सैतान गँग. ही जी आमची मोठे घराची गँग आहे ना, हिला आम्ही सैतान गँग म्हणतो, त्यांची वेळ आली आहे.
सावकाश सावकाश, खुर्च्या महाग आहेत, खुर्च्या महाग आहेत, कृपया सावकाश पळा, खुर्च्या महाग आहेत. ये दीदी.
तर इथे पहिला मेंबर आपली गुड्डी आउट झालेली आहे आणि ती आता काय करते ते बघूया.
आंखों से छू लूं मैं बाहें तरसती है, दिल ने पुकारा तुझको हम भी चले आए.
तर आमची अशी सैतान गँग होती ना, त्यातल्या आमच्या मुलांनी ह्या आमच्या मुली बिचारी सृष्टी, तर तिला आऊट केलं. आणखीन तिला मग इथे डान्स परफॉर्मन्स एक द्यावा लागला आणि त्याच्यानंतर आमच्या ज्योतीला आऊट केलं आणि तिलासुद्धा एक डान्स परफॉर्मन्स इथे द्यावा लागला आहे.
ये खुशी बाळा ये, नाही मेहनत होणार तुझी, नाही मेहनत तेवढं होणार, ये इकडे. ओके आलीस ये.
सगळा आनंद एक साईडला, आणखीन हा जो आपल्या फॅमिलीतला हा जो आनंद आहे, ही जी मुलं नाचतायत, बागडतायत, आनंद घेतायत, लहान मोठा आनंद घेतायत, हा एक साईडला. हा कुठेतरी किती तुम्ही पैसे खर्च केले तरी हा आनंद तुम्ही विकत घेऊ शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एकमेकावरती प्रेम असणं गरजेचं आहे आणि तो इथे तुम्हाला भरभरून दिसतोय. ही जी माझी मुलं बागडतायत ह्यामध्येच सगळा आनंद मिळतोय. हा आमचा रोहन दादा पाटलाचा बैलगाड्यावरती डान्स केला आणि आता वेळ आलेली आहे आपल्या प्रतीक दादाची. प्रतीक दादा इथे डान्स करतो, त्याची केस उडवत उडवत, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. तर ह्या गाण्यावरती, लहान मुलांच्या गाण्यावरती मोठ्या मुलांचा डान्स बघणं हे किती मस्त मज्जा येते, हे तिथे अनुभवायला एक म्हणजे खूप मज्जा आली. ही सगळी मुलं हां कशी नाचताना दिसते तुम्हाला बागडताना, तर ते सुद्धा कमेंट करायचं आहे तुम्ही. आणि नक्कीच चॅनलला लाईक तर तुम्ही करताच आहात, पण तुम्ही लाईक करायचं विसरताय, लाईक नक्की करा ह्या गाण्यासाठी, ह्या डान्ससाठी. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. कारण तुम्ही काय करता, सबस्क्राईब आहे तर अनसबस्क्राईब करताय कदाचित. ह्या डान्ससाठी तर एक लाईक झालंच पाहिजे आणि कमेंट झाली पाहिजे हा डान्स कसा वाटला. चला आता फायनली वेळ झाली आहे माझ्या बंधुरायांची आणि त्यांचा गेम बघण्याची. ही व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की हे जे आपले मुमेंट्स असतात, काही क्षण असतात, हे अविस्मरणीय असतात, न विसरणारे. कधी आपण यांना पाहिलं तर ती आठवण आपल्या मनामध्ये हमेशा राहते आणि आपण ते दिवस आठवून एक आनंद घेतो. त्यावेळीचा तो क्षण जगतो ना, तो आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये राहतो की अरे आपण हा तिथे खेळलो होतो, हा आनंद घेतला होता, ही मज्जा केली होती, हे असे नाचलो होतो. आणि हा जसं ही आमचा देवेंद्र नाचतो, हा आमचा युवराज नाचतो. बरं बरं, कोण पळाला बघूया, कोण आऊट झालंय.
चला, इथे पहिलेच आमचा ऋषी दादा आउट झालेला आहे आणि तो काय नाव घेतोय बघूया.
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमकतात सारे, अंजलीचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
छान छान छान. अशा प्रकारे आमचे युवराज पाटील आउट झालेत आणि मस्त खणखणीत नाव घेणार आहे मोठा अगदी.
अरे तयारीच आहे, तयारीच आहे.
हा,
हे गुगल बाबा आहे तो.
हे पूजा. हो. गाजर खायला आवडते सशाला, गाजर खायला आवडते सशाला. बायकांचं विसरलं. हा? काय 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 काय?
गाजर खायला आवडतं सशाला, बायकोचं नाव विसरतो अशा मोक्याला.
हा, ओके. सविता आलं.
चला अक्षय आमचे आउट झाले.
नाव घ्यायचंय, नाव नाव नाव.
नाव नाही, गाणं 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 मस्त गाणं मस्त विचार एक मस्त गाणं.
अशी अशी अशी.
और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा.
हा हा हा.
काय आहे ना, एवढं दर्द कधी आम्हाला झालंच नाही आम्हाला गाण्याचं. तर अशा एकदम जड अंतकरणाने गायलेल्या प्रेमाच्या भंगाचं गाणं कसं वाटलं तर टाळ्या वाजवा. चला
अक्षय दादाचं लग्न ठरलंय बरं का आता, आणि तुम्ही सगळ्यांनी 10 तारखेला लग्नाला यायचं आहे.
ही माझी आहे, ही माझी आहे, ही माझी आहे, ही माझी आहे, नको करू.
अशोक मामाने चिटिंग केले.
तर इथे आमच्या मोठ्या बंधूंनी चिटिंग केलेली आहे. बघा कसे मधी जाऊन बसलेत आमचे मोठे बंधू.
आमचे मोठे बंधू, मोठे बंधू आमच्या अशा करतात पोरांवरती काय परिणाम आमच्या. हा, हे आमचे मामा आमचे पप्पा बघा कसे करतात चिट्टिंग चिट्टर. इकडे या.
Supriya I love you.
नाव घे, नाव घे.
चला, सचिन पाटील आउट झालेले आहेत एकदम जोशमध्ये. हा, युवराज पाटील गाणं मन आणतंय.
हो, त्याने पहिलेच पाठ केलंय, त्याला माहिती आहे, पहिलेच पाठ केलंय त्याने.
लोखंडी कपाटात चांदीचा पैका, शुभांगीचं नाव घेतो सगळ्यांनी ऐका.
लोखंडी कपाटात आणि चांदीचा पैका ठेवलाय, लक्षात येते का? चांदीचा पैका, त्याचं नाव काय ऐकलं का सगळ्यांनी? चला
जावा भाऊ, नाव घ्यायला जावा असं.
चला, आमचे मोठे बंधुराज आउट झालेले आहेत शान से. अभिशान
जीने का शान से, रहने का शान से. आणि संघर्ष आहे, त्या संघर्षामध्ये उतार चढाव येत असतात.
आल्या आल्या आल्या.
त्या संघर्षामध्ये तो साथ देतो, त्याला अर्धांगिनी म्हणतात आणि तिचं नाव संगीता.
चला, ही जी वाक्य असतात ही वाक्य येतात अनुभवातून, अनुभवाच्या प्रेमातून ही वाक्य येतात, तर त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आमचा युवराज हा आऊट झालाय तरी त्यांच्या मध्ये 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 करत होता लहान मुलांसारखा. पण खूप छान वाटतं ना, असं आपलं बालपण आठवल्यासारखं वाटतं आपल्याला. तर तुम्ही एन्जॉय करताय की नाही तर बघा माझे बंधुराज कसे एन्जॉय करतायत ते आणि कसे एक एक जण आऊट झाले ते.
करतो लगेच. आमच्याकडे आज मस्त वनिता आणि प्रेम तरी आधी तिथं ठेवलं आम्ही. आधी कुठे गेला? या.
मला नाही येत नाव. सगळं काढलं टेकाव, वाऱ्याच्या झोकाव, बायकोचं नाव घेतो सगळ्यांच्या नाकाव.
थांबा
ए बाई विजया बस.
एक मिनिट, ह्याच्या सगळ्याच्या नाका म्हटले, सगळ्यांनी नाक जपून ठेवायचं.
अरे अरे, इथे आमचा धुरंधर खेळाडू म्हणजेच आमचा दीपू आऊट झालेला आहे तिसऱ्या नंबरवरती. तर तेच चालू आहे बोलणं आणि त्याला आणतायत आता नाव घ्यायला.
थोड्यासाठी हरलोय, ठीक आहे. चिटिंग खूप केलेली. चांदीच्या ताटात हे काय रे, बटनाचा रस्सा. ओके ओके. आणि दर्शनाचं नाव घेतो, तुम्ही बघत बसा.
चला, वेळ आलेली आहे आता आपल्या फायनलची आणि फायनल होती आहे दोन सख्या भावांमध्ये. एक आहे आमचा उत्तम, त्याला आम्ही उत्तू दुदू म्हणतो, आणि एक आहे सागर. तर ह्याच्यामध्ये विन कोण होतं बघूया. चला, तर इथे दोन भावामध्ये हा मोठा भाऊ आहे आणि तो इथे दुसरा आला आहे आणि आमचा सागर हा पहिला आलेला आहे. आणि युवराज आमचे तयारच आहे नावाची लिस्ट घेऊन नाव घेण्यासाठी. तर काय नाव आहे बघूया.
सुंदर प्रेमात सुंदर गाव, प्रियंकाच्या मेहंदीत माझे नाव.
प्रियंका, तुझं मेहंदीत नाव होतं, पण तू मगाशी आली नव्हतीस, तर नाव घेऊन टाक. नाही नाही, अरे, अरे, बाबा, कसं? हो.
चांदीच्या ताटात सोन्याचा कळस, उत्तम रावाचं नाव घेणं मला नाही आळस.
चला, उत्तम रावाचं नाव घ्या. वाटलं की तुम्ही एवढ्या जोशमध्ये धावत होते.
मला धावताना फक्त परत भूक लागली.
एक दिवा दोन वाती, सारेगा माझे जीवन साथी.
घे घे, अजून पुढचे दोन तीन घे.
पारखून होती किती पारखून, वसंत पाटलाच्या हाताखाली आहे तर 500 कारकून.
तर आता बक्षीस समारंभाची वेळ आलेली आहे आणि इकडे स्पॉन्सर आमचे होते अशोक भाई, त्यांनी जे पण विनर होते त्या सर्वांना बक्षीस दिलेलं आहे. तर एक आहे सागर, दुसरी आमची होती विजया, तिसरा आमचा होता प्रणव आणि आई, आणि छोट्यांमध्ये होत्या त्या दोघीजणी, छोट्या आमच्या सिया.
चला चला चला.
तुम्ही आमचे को फाउंडर.
हा,
फाउंडर कोण आहे मग?
अशोक पाटील हे स्पॉन्सर आहेत आपले आणि त्यांनी बक्षीस आपल्याला प्रोव्हाइड केलंय. हा, टाळ्या! चला. एकदम पहिला जो आपण स्टार्टिंग केलं तर आपल्या सिनियर सिटीजन करून केलं होतं आणि त्यांनी मस्त प्रकारे एन्जॉय केलं. सगळ्यांनी काकीने भाग घेतला. आमची खालची काकी आहे का? हाय का? हा हा हा. खेळीस पहिल्यांदा खेळीस काय? मजा आली ना? अशी मजा करत राहायचं आयुष्यभर, मागे राहायचं नाही. जो दिवस येईल आनंदाने जगायचा, तो क्षण जगून घ्यायचा. दुसरा क्षण असेल किंवा नसेल, हसून राहा, खेळून राहा, मजा करत राहा. कोण काय दुनिया बोलतोय, दुनिया उडत गेली, आपण आपलं जगायचं असतं. है ना? आयुष्य आपण आपलं जगायचं असतं.
सगळ्यांनी सुगंधा सबस्क्राईब करा.
ओके, तर आमच्या सिनियर सिटीजन मध्ये आमच्या मातोश्री विजयी झालेल्या होत्या. तर मातोश्री या.
आमची मातोश्री जिंकल्यामुळे बक्षीस घेताना हे तिचे जे पुतणे आहेत ना, तिने तिला डान्स परफॉर्मन्स करायला सांगितलेला आहे आणि त्यात तिची ही नातवंड. ठीक आहे, पाय दुखतो तरी नाच नाच करून नाचवत आहेत अक्षय आणि दीपू, आणि त्यात आमचा प्रेम सामील झालेला आहे. बघताय ना कशी मजा करतायत ते.
ओके, तर हे
दोघींना ते. ओके, फोटो टाळ्या.
तर आमच्या या अशा या छानशा आम्ही जो कार्यक्रम घेतला होता त्याची सांगता करायची वेळ झालेली आहे आणि ते आमच्या ग्रुप डान्सनी आम्ही केली. ह्याच्यामध्ये मोठ्यांपासून लहानापर्यंत अगदी सगळ्यांनी छोट्याशा घरात, छोटं नाही बरं का माझं घर, म्हणजे माझं माहेरचं मोठं घर आहे, पण इथे खूप छान प्रकारे मज्जा केली आहे, आनंद घेतला आहे आणि परत पुढच्या मे महिन्याची इथे वाट बघतायत सगळेजण. तर तुम्हीसुद्धा हा आनंद घेतलात ना, नक्कीच घ्या. तर आता रात्रीचं भोजन करून आम्ही आजचा दिवस संपवला. आणखीन तुम्हाला हा माझा घरातला गावचा आमचा एक दिवस जो आम्ही इथे मनसोक्त जगलो आहे, आनंद घेतला आहे, तुम्हाला कसा वाटला तोही तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच हेतू आहे की आपलं एकत्र कुटुंबाची जी आज काळाची गरज आहे, पण ते कुठेतरी अलिप्त होत चाललं एकत्र कुटुंब पद्धत. तर त्यासाठी हा आम्ही व्हिडिओ बनवते की एकत्र राहा, एकत्र मजा करा, आनंद लुटा, उद्याचा दिवस कोणी बघू नका, उद्याचा दिवसाचा विचार करू नका. तर आनंदी राहा, सुखी राहा आणि एन्जॉय करा. तर पुन्हा भेटूया आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.